A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पुण्यातील डेक्कन परिसरातील L three liquid laser लाऊंजमधील video viral. हॉटेलमध्ये ड्रग्ज तस्करी होत असल्याचा आरोप. पुणे पोलिसांनी आतापर्यंत पाच जणांना घेतलं ताब्यात. या पाच जणांमध्ये हॉटेल मालक सुद्धा ताब्यात. व्यतिरिक्त या ठिकाणी असलेले एक मॅनेजर आणि एक कर्मचारी सुद्धा ताब्यात. या हॉटेलचे तीन पार्टनर सुद्धा ताब्यात. संतोष कामटे, रवी महेश्वरी, मानस मलिक, योगेंद्र शर्मा हे सुद्धा ताब्यात.
पुणे शहरात चाललंय काय ही परिस्थिती सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये. आज गेली वर्षभर मी विधानसभेचा लोकप्रतिनिधी झाल्यापासून मी सातत्यानं बोलतो की पुणे शहरामध्ये उडता पंजाब व्हायची वेळ आली आणि प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार पुण्यामध्ये अंमली पदार्थामध्ये होतात. ह्याच्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप आहे आणि पाकिट संस्कृती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत ह्या पुणे शहरामध्ये मिळणारा अंमली पदार्थ हा थांबणार नाही. ह्या खात्याचे मंत्री स- माननीय शंभूराजे देसाई ते त्यांचं अन्न देसाई पण कसायसारखे ते वागतात आणि कसायसारखं वागून जर राजपूतांना आम्ही धारेवर पकडलं तर साधी त्यांची चौकशी केली नाही, साधी बदली केली नाही. ते हे सांगतात की आम्ही पन्नास पब बंद केले. अरे बेकायदेशीर होते, तुम्ही कशाला शाबासकी घेता? हे पुणेकरांनी आवाज उठवल्यानंतर ते बंद झालेत, तुम्ही हे बंद केलेच नाही. आणि जर एक दीड वाजल्यापासून जी नियमावली ते बार तीन तीन चार चार वाजेपर्यंत चालतात, ह्याला दोष कोणाला द्यायचा? आणि ह्याचा दोष असेल तर पोलिसांचा असेल, सत्ताधारी लोकांचा असेल. ह्या बारच्या शेजारी माननीय आमदारांचं, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं ऑफिस आहे, मग त्यांना हे काही समजत नाही का? हे सगळे गुन्हेगारांना हातात धरून, हे सगळे बारवाल्यांना हातात धरून पुण्याचं राजकारण करायचं आणि पुण्याच्या इतिहासाला काळीमा लावण्याचं काम ही सगळी मंडळी करतात. आमची मागणी की आता पोलिसांवर लई राहू नये, शाश्वत राह न राहता पुणेकरांनी रस्त्यावर यावं आणि कायदा हातात घेऊन संबंधित लोकांना शासन केलं.
चंद्रकांत पाटील चंद्रकांत पाटील असं म्हणतात की मी पालकमंत्री असताना असे कुठलेही प्रकार समोर आले नव्हते. अंतर्गत वाद पुन्हा चव्हाट्यावर येतो असं वाटतंय.
नाही, चंद्रकांत पाटलाचं लय काय मनावर घेऊ नका. ते पुण्याचे आमदार हे ते ओळख विसरत आहेत. पुणेकरांनी त्यांना निवडून दिलं हे त्यांना माहिती नाही. ह्याच्यात त्याच्यावर टोलवण्या करतात तुम्ही पुणे शहरासाठी काय करणार आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे. महत्त्वाचा भाग आहे. त्यांनी उद्या देवेंद्र फडणवीस काय करतात म्हणून काय पुण्यात आपण काही करायचंच नाही का? तर पुणेकर म्हणून पुणेकरांनी तुम्हाला डोक्यावर बसवले, तुम्हाला फुकटची मतं दिली, तुमचा काही संबंध नसताना तुम्हाला मतदान करून आमदार केले. तुम्ही साधी पुणे शहरात निवडून यायच्या अगोदर रक्ताची बाटलीसुद्धा कुठल्या नागरिकांना दिली नाही, तरी तुम्हाला लाखाच्या मताने लोकांनी निवडून आणलं.
याचा विचार करून त्यांनी ह्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. बरं, स्वीकारू नका पण ह्याच्या त्याच्यावर टाळू नका. ती जबाबदारी स्वीकारायचं काम जे स्वीकारतील आम्ही रस्त्यावर आहोत आणि रस्त्यावरून आम्ही पुणेकरांची दाद मागणार आहे. पुणेकर आता कायदा हातात घ्यायची वेळ आली आणि तो कायदा आम्ही पुणेकरांच्या वतीने घेतल्याशिवाय राहणार.
यापूर्वी यापूर्वी देखील अ, शंभूराज देसाई या खात्याचे मंत्री आहेत, ते हप्ते घेत असल्याचा आपण आरोप केला होता. त्यानंतर तुमच्यावर हक्कभंग आणू असं त्यांनी सांगितलं होतं. आता काय त्यांना सांगाल?
त्या हक्कभंग त्याला आपण काय घाबरत नाही. हक्कभंग ते त्यांनी करावं असे माझे मत आहे आणि देसाईंच्या आशीर्वादाशिवाय हे होतच नाही. राजपूत हा देसाईंचा एजंट आहे आणि हा देसाई देसाईंना घरपोच पाकिट पुरवण्याचं काम हा राजपूत करतो. कारण जर आम्ही एवढे जर आरोप करत असेल तर राजपूतची साधी चौकशीसुद्धा झाली नाही किंवा त्याला बदलीसुद्धा झाली नाही. म्हणजे याचा अर्थ की देसाईंचा वरद असतंय. ते पोपटासारखे आता किती बाता करू द्या, त्या काय खोट्या आहेत. हा हे प्रचंड पैसा यांच्या घरामध्ये जातो. ह्या पैशातून यांना राजकारण करायचं आहे, गुन्हेगारी पोसायची आणि राजकारण करायचं म्हणून यांचा वरद असते आणि याच्यामध्ये दोषी तर देसाईच आहे. देसाई हाच कसाईसारखा वागतो, त्यामुळे कसाईंनी पहिला राजीनामा दिला.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अ, शंभूराज देसाई यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करताय आपण.
अहो, हे काय राजीनामा देणार? ते खुर्चीसाठी लढतायत, खुर्चीसाठी एवढं चाललंय, खुर्चीसाठी ते पैसे जमा करतात आणि हे काय राजीनामा देणार आहे? यांना नागरिकांनी यांना घरी बसवलं पाहिजे. सुरुवात झाली, थोड्या दिवसात अजून होईल.
ड्रग्जच्या विषयावर सातत्याने गेली आठ ते नऊ महिने मी माझी भूमिका मांडत आहे, परंतु या महाराष्ट्राची लेक म्हणून, बहीण म्हणून, शिक्षिका म्हणून अंमली पदार्थांच्या विळख्यात इथली तरुणाई अडकायला नको म्हणून जेव्हा आम्ही भूमिका मांडतो त्या त्या वेळेला एक्साईज मिनिस्टर शंभूराजे देसाई सत्तेच्या बळावर आमचा आवाज बंद करण्याची भाषा करतात. ते आम्हाला धमक्या देतात, अब्रुनुकसानीचे दावे ठोकतात. मात्र आज आलेले जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघता एक्साईज खात्याची सगळी आबरू चव्हाट्यावर आलेली आहे. अशा सगळ्या काळामध्ये शंभूराजे देसाई आता आपण कुणावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार बरं? माझी थेट मागणी असेल की महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थांच्या जो एकूण सुळसुळाट सुरू आहे यामध्ये मंत्री म्हणून त्यावर नियंत्रण करण्यामध्ये, त्याला प्रतिबंध करण्यामध्ये शंभूराजे देसाई हे सपशेल अपयशी ठरले आहेत. सबब त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. आणि गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून पुण्यातला एक्साईज अधिकारी श्री राजपूत, ज्यांच्यावर आम्ही अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत, आमदार धंगेकर यांनी तर थेट भ्रष्टाचाराचेही आरोप केलेले आहेत, असा भ्रष्ट अधिकारी कुणाच्या राजकीय मेहरबानीमुळे अजूनही त्या पदावर टिकून आहे. त्याचं निलंबन तर सोडा, पण त्याची साधी बदलीही होत नाही. त्या राजपूत नावाच्या अधिकाऱ्याचे निलंबन करून तात्काळ त्याची चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.